श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात जगाच्या कल्याणाकरता, आरोग्य संपन्न समाजाकरता सुरू असलेल्या एकवीस दिवसीय अतिरुद्र महायज्ञाची सांगता तेहतीस कोटी देवता याग व हरवीद्रव्य वनौषधीसह पूर्णाहुतीने झाली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे अतिरुद्र महायज्ञ मंदिरात करण्यात आला. त्याच्या सांगता प्रसंगी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, राजूशेठ सांकला, ज्ञानेश्वर रासने, मंगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. सलग वीस दिवस रुद्रहोम, गणेश याग यासह विविध अभिषेक देखील करण्यात आले. गणपती मंदिरात सभामंडपात भव्य होमकुंड साकारण्यात आलं होतं. अतिरुद्र महायागाचे हे चौथे वर्ष होतं. रुद्रहोम, महासुदर्शन होम, संतान गोपालकृष्ण होम यासह विष्णू सहस्त्रनाम अर्चना, गणेश याग, मेधा दक्षिणामूर्ती होम, स्वयंवर पार्वती होमासह विविध प्रकारच्या धार्मिक विधींनी यज्ञाला प्रारंभ झाला होता. वेदमूर्ती नटराज शास्त्री यासह एकाचवेळी तब्बल पासष्ट ब्रह्मवृंद यामध्ये सहभागी झाले. गंगा, यमुना, इंद्रायणी, पंचगंगा, मुठा, अष्टविनायक येथील नद्या, ज्योतिर्लिंग नद्या, रामेश्वरम एकवीस कुंडांचे जल या काळात वापरले गेले. तसेच एकवीस आयुर्वेदिक औषधींचा वापर होम हवनाच्या वेळी करण्यात आला. सर्व नद्यांच्या एकत्रित केलेल्या मंत्रोच्चारातील पाण्याचा श्रींना जलाभिषेक करण्यात आला. अतिरुद्र होम हा या धार्मिक विधीतील सर्वोच्च बिंदू होता. श्री महालक्ष्मी, श्रीसुप्त, नवग्रह, अरुणा प्रश्न, पुरुषसुप्त, दुर्गा यासह तेहतीस कोटी देवता याग व विविध अभिषेक असे धार्मिक विधी या अंतर्गत करण्यात आले. अतिरुद्र याग व इतर धार्मिक कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने या चातुर्मासानिमित्त प्रतिवर्षी आपण अतिरुद्र महायज्ञ हा धार्मिक कार्यक्रम करत असतो आणि या कार्यक्रमाची आज एकवीस दिवसांनी पूर्णाहुती होत आहे आणि याच्या मागचं कारण हेच आहे. हे धार्मिक विधी करत असताना मंदिरात येणाऱ्या भक्ताला बाप्पांचे आशीर्वाद लाभावेत, या रुद्रपठणाने आपली सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी वाढावी आणि आपल्या समस्त भक्तांच्या कल्याणार्थ जो संकल्प पहिल्या दिवशी जो केलेला आहे तो सिद्धीस जावा अशा प्रकारची प्रार्थना या पूर्णाहुतीतनं करत असतो. आणि या पूर्णाहुतीकरता एकवीस दुर्मिळ वनौषधी यांची आपण पूर्णाहुतीमध्ये या ब्रह्मवृंदांच्या करवी त्याचा आपण हे करत असतो, वापर करत असतो. जवळजवळ पासष्ट ब्रह्मवृंद दररोज वेदमूर्ती नटराज शास्त्री यांच्या पौरोहित्याखाली हे रुद्र संपन्न करतायत आणि आज त्याची पूर्णाहुती आहे. आणि या जवळजवळ एकशे अकरा जे कलश या ठिकाणी मांडलेले आहेत त्याच्यामध्ये जे जल भरलंय, देशातल्या विविध नद्यांमधनं आलेलं हे जल आहे आणि हे जल एकवीस दिवस रुद्राच्या मंत्रांनी हे अभिमंत्रित झालेलं आहे आणि गणपती बाप्पांना पूर्णाहुती झाल्यानंतर त्याच्या त्या जलाद्वारे अभिषेक करण्यात येणार आहे आणि मग बाप्पांची महामंगल आरती होऊन हा पवित्र सोहळा हा संपन्न होईल. धन्यवाद. कृपया आपण दर्शनाचा लाभ घ्यावा. जय गणेश.